कडेगावचा रहिवासी असो र- रहिवासी आहे. या कडेगावची हिंदू मुस्लिम ऐक्याची प्रतीक असलेलं ही मोहरमचं सण आहे. स- या सणामध्ये मुस्लिम समाजाच्या सणामध्ये हिंदूंचा मान असतो आणि हिंदूंच्या सणामध्ये मुस्लिम समाजाचा मान असतो. आणि ही मोहरमची परंपरा गेले दीडशे वर्षापासून चालू आहे. या मोहरमच्या सणामध्ये देशपांडे आहेत, शेटे आहेत, तांबोळे आहेत, बागवान आहे, इनामदार आहे, सातभाई आहेत, परत अ, ते असे अनेक प्रकारचे जाती धर्मातनं मिळून ही मोहरम सण तयार स मोहरम सण साजरा केला जातो. या सणासाठी आपल्या सांगली, कोल्हापूर, सर्व महाराष्ट्रातून या ठिकाणी भाविक येत असतात आणि असा मोठ्या प्रमाणात ही सण साजरा केला जातो. ही परंपरा अशीच टिकवण्यासाठी आम्ही सुद्धा यंग जनरेशन सुद्धा आता त्याच्यामध्ये सामील झालेला आहे. आणि सर्वांच्या हे महाराष्ट्रात एकमेव ही यात्रा आहे की जी म- यात्रा एक महिना या कडेगावमध्ये चालू असते. ही ही यात्रेचं चालू ज्या वेळेला बकरीची ईद होती मुस्लिम समाजाची, त्यावेळेला बकरी ईदपासून श्रीफळ वाढवून या सणाची तयारी केली जाते. अशा पद्धतीनं हिंदू मुस्लिमाचं ऐक्य असलेलं ही एवढं मोठं सण या ठिकाणी साजरा केला जातो आणि ही फक्त कडेगावमध्येच बघायला मिळणार तुम्हाला, दुसरीकडे कुठेही बघायला मिळणार.